तालुका पोलिसांनी मुळेगाव तांडा परिसरामध्ये छापा टाकून हातभट्टी दारूचा अड्डा उद्ध्वस्त केला आहे. आगामी लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने सोलापूर तालुका पोलीस ठाण्याकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी गावठी हातभट्टी दारू तयार करणाऱ्या इसमावर ऑपरेशन परिवर्तनच्या अनुषंगाने कारवाई केली. मुळेगाव तांडा तालुका दक्षिण सोलापूर शिवारामध्ये पेट्रोलिंग करीत असताना मुळेगाव तांड्याच्या परिसरामध्ये हातभट्टी दारू तयार करण्याचे साहित्य बाळगून असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी छापा टाकून कारवाई केली. चोरून अवैधरित्या चालणाऱ्या देशी दारूच्या हातभट्ट्यावर टाकलेल्या छापा कारवाईमध्ये 1,04,500 रुपये किमतीचे 2000 लिटर गुळ मिश्रित रसायन, 10 प्लॅस्टिक बॅरलमध्ये भरून ठेवलेली गावठी हातभट्टी दारू तसेच प्लॅस्टिक बॅरेल जागीच फोडून गुळ मिश्रित रसायन जागेवरच नष्ट करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांचं मार्गदर्शन लाभलं.